धानोरा तिथे घरामध्ये साप निघाला होता एक, ती आम्हाला भीती वाटत होती. त्याच्यानंतर आम्ही
सर्पमित्र
सर्पमित्र रामनगर यांना फोन केला आहे. रामनगर साखर कारखाना, काय नाव आहे तुमचं, Gokul Lad याला फोन करून आम्ही त्यांना बोलवून घेतला आहे आणि त्यांच्या हातामध्ये साप धरलेला आहे.
Lad.
बाकी मग
तर नमस्कार मित्रांनो, तर मी बघा मी आज धानोरे या गावात आलेलो आहे. तर डॉक्टर सदाशिव कदम यांच्या बाथरूममध्ये बघा मित्रांनो कसा दर्जावरती एक धामण जाती साप या ठिकाणी येऊन बसला मित्रांनो. देखा बघा आपल्या समोर दिसतोय,
धामीन असेल.
बघा आपल्या समोर.
ते झोपी धामीन पाहिजे.
मित्रांनो बाथरूममध्ये केव्हाही थोडं बघूनच आतमध्ये या मित्रांनो, नाहीतर सापापासून धोका होऊ शकतो मित्रांनो.
कसं मारू आपण बाहेरून
परंतु हा जो साप आहे हा पूर्णपणे बिनविषारी आहे मित्रांनो. या सापाला आपण धामण या नावाने ओळखतो मित्रांनो आणि हा पूर्णपणे बिनविषारी असून हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर अशा सापांना कृपया मारत जाऊ नका. जवळच्या आपल्या कोणत्याही सर्पमित्रांना बोलावून त्यांना पकडून लांब जंगलामध्ये सोडण्यास सांगा. तर बघा मित्रांनो, आपण त्या धामणीला व्यवस्थित पकडू आणि लांब सोडू.
कशा बसली?
हा द वरती बसेल दरवाजा त्यांनी मांडे देणार वरती. तर बघा मित्रांनो किती आक्रमक आहे ती,
धावती
लगेच धावती अंगावरती.
भाऊ पाय ते धरली ती काय पळते ती ते
तर मित्रांनो बघा स्वतः जीव वाचवण्याकरता किती धावपळ करत स्वतः कसा वार करत आहे त्याला वारंवार. अरे वाढले, ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ अरे वाढले.
ते तिथं बसतीस तू उभा राहिलीस तर काय नसतं करीत उभा राहिलीस तर पाय.
हो, लयच लंबी असते बाई.
धामणच आहे ना?
धामणे.
बापरे. बांधत.
होय.
अरे या कोणी फाडकी राव.